आमच्या दुकानात कोणाचं एखादं कुत्रं आलं की आमच्या कुत्र्यांना इतका त्रास होतो.
चालू द्या, चालू द्या. हा चालू द्या.
सारखे त्या कुत्र्यांना ओरडत असतात, भुकत असतात. गिऱ्हाईकाचा टायमिंग आणि ह्या कुत्र्यांचा भुकण्याचा टायमिंग इतके परेशान करत होते की काय सांगू तुम्हाला.
चालू द्या.
आणि जात पण नव्हते. जेव्हा ते गिऱ्हाईक सामान घेऊन गेले तेव्हा हे चुप व्हायचं बंद करतात.
त्यांना ना रात्री बसले का मी?
इतका माझ्या नाकी दम आणला त्यांनी. आणि मग संध्याकाळी आम्ही पाणीपुरी खायला गेलो होतो. आदिती पण नव्हती आणि मग म्हटलं चला पाणीपुरी खाऊ. म्हणजे ती तिच्या मोठ्या दीदीकडे एक दिवसासाठी गेलेली होती आणि आम्हाला सामान पण आणायचं होतं दुकानासाठी, मग आम्ही गेलो होतो आता. आणि रस्त्यावरून येताना इतकी भीती वाटत होती की काय सांगू.
रस्त्यावरून येताना इतकी भीती वाटत होती की काय सांगू.
म्हटलं आता काय करायचं. आणि मग तिथून मग पाणीपुरी खाऊन निघालो. निघालो मग रस्त्याच्या म्हणजे अजून लोक जागेच होते, पण कसं होतं आमचा थोडासा हे भाग असला का ते गावापासून थोडंसं शहरापासून थोडंसं 5 किलोमीटर आतमध्ये जावं लागतं. त्याच्यामुळे आम्ही तिथून बाहेर निघाल्यानंतर थोडेसे लोक दिसले, पण त्याच्यानंतर इतका सुनसान रस्ता होता, हे बघू शकता तुम्ही. इतका सुनसान रस्ता होता, मला फार भीती वाटत होती. मग घरी आलो. आमचं ते पोस्टरचं काम होतं, त्याच्यात त्याला अभिलेखचं नाव दिलं आहे पोस्टरला. मग अभिलेखने ते उचलून बघितलं. आणि मग आम्ही नवीन व्यवसाय चालू केलेला आहे, तुम्हाला सांगितलंच नाही.
आमच्या नवीन बिझनेसची
आणि मग अभिलेषला मी विचारलं, अभिलेष तुला कसं वाटतं याबद्दल?
पहिली प्रत ज्याच्या नावावर आहे तो खोलत आहे.
तो लाजायला लागला, काही सांगत नव्हता.
कसं वाटतंय बाबू?
आणि मग आता दुसऱ्या दिवसाची सकाळ, गुड मॉर्निंग.
बाबू.
आणि मग इथे सकाळी सकाळी खूप पक्ष्यांचा आवाज येत होता.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते. तर आज मी बोंबलाची चटणी आणि थोडासा तोंडी लावायला ठेचा करणार आहे. चला तर दाखवते मी तुम्हाला.
चला तर मी आज तुम्हाला दाखवते बोंबलाची खरपूस अशी चटणी कशी करायची. सर्वप्रथम आपण हे बोंबील आता चाकू किंवा विळतीच्या साहाय्याने साफ करून घ्यायचे. साफ केल्यानंतर तुम्हाला मी पुढची सगळं दाखवते. हे बघा, आता मी विळतीच्या साहाय्याने हे सगळे बोंबील असे साफ करून घेणार आहे. त्याचे हे जे काळं काळं दिसतंय का हे पण काढायचं आहे. हे जे दिसतंय का हे पण कापून काढायचं आहे आपल्याला.
आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ही बोंबील आपल्याला चांगले अशी एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे. बघा ते किती घाण असं घाण पाणी निघाले त्याचं बोंबलाचं. हे बघा आता आपले बोंबलाचा कलर किती सुंदर आणि स्वच्छ दिसतोय. इकडे तापायला ठेवले नाही. आता याच्यात आपल्याला हे बोंबील ना असेच टाकून द्यायचे आणि थोडेसे ना ते थोडेसे असे ना ढवळायचे आणि असे चांगले खरपूस ते भाजू द्यायचे याच्यावर. जोपर्यंत त्यातलं पाणी पूर्णपणे निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित असे भाजून हे करायचे. आता बघा मी इथे 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, म्हणजे कांड्या घेतलेल्या आहे आणि त्याचा एवढा लसूण निघालेला आहे. आणि ह्या हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या आहे. तर आपल्याला ह्या लाल मिरच्या आणि हे लसूण हे आपल्याला मिक्सरमधून कोरडं वाटून घ्यायचं. आता या बोंबलामधलं आपल्याला पूर्ण पाणी असं हे झालं. बघा तुम्ही थोडंसं ते खाली असं चिटकतंय त्याचं हे, याचा अर्थ आपल्या बोंबलाला आता हे पाणी पूर्ण केलेलं आहे. आता हे थोडंसं अजून 1-2 मिनटं आपण चांगलं व्यवस्थित हे करू द्यायचं आणि मग याच्यात तेल टाकायचं आहे आपल्याला. आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते. याच्यात पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आपल्याला, कोरडंच वाटायचं हे. ते आता बोंबील पण असे व्यवस्थित भाजलेले आहे. आता याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे, थोडंच टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे बोंबील आपले असे कुरकुरीत झाले पाहिजे. बघा आता हे आपले बोंबील असे खरपूस असे भाजले गेले. बघा तुम्हाला थोडेसे लाल लाल दिसत असतील ते. हे बोंबील आहे ना आत्ताच आपल्याला मिक्सरमध्ये नाही टाकायचे, ते थोडेसे गार होऊ द्यायचे, कारण ते आता थोडंसं तेल त्याला लागलेलं आहे. तर आपण जर आत्ता त्याला टाकलं तर ते म्हणावं अशी खरपूस चटणी होणार नाही. त्यासाठी आपल्याला हे बोंबील तर कढईतून उतरून घ्यायचे आहे, काढून घ्यायचे आहे, गार करायचे आणि मग आपल्याला ते इथं ह्या पेस्टमध्ये मिक्स करायचे आहे.
बघा, आता गार झालेला आहे आणि आता मी मिक्सरच्या पेस्टमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकते आणि तुम्हाला दाखवते. तोपर्यंत म्हटलं ठेचा पण करावा थोडासा, म्हणून मग ठेचा पण करायला घेतला आहे मी आता. फिरवताना असं फिरवायचं, म्हणजे थोडंसं बंद चालू बंद चालू असं एकदा दोनदा करायचं का, जेणेकरून म्हणजे आपलं मिक्स चटणी बोंबलाची जास्त हे पण नाही होणार आणि थोडेसे बोंबील पण त्याच्यात दिसतील.
मी तिला तळून पण घेतली आणि मिक्सरमध्ये वाटून पण घेतलेलं आहे.
तोपर्यंत अर्चना रेसिपीला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
बघा, अशा पद्धतीने आपली बोंबलाची चटणी झालेली आहे तयार.
हे बघा, आता अशा पद्धतीने आपलं एक थोडंसं लोणचं टाकलेलं आहे, बोंबलाची चटणी, ठेचा टाकलेला आहे आणि हे चपाती.
करा. धन्यवाद.